Hi guys, welcome back to my channel. आणि आज तुम्ही बघू शकता माझ्या मागे घासाची शेती आहे आणि आजचा व्हिडिओ खूप शॉर्ट असणार आहे, पण मजा येईल तुम्हाला बघायला, कारण की आपण आता घास कापायला सुरुवात केली आहे. फर्स्ट टाइम कापतोय, म्हणजे मग याला असं म्हणतात की जावळ काढणं. सो खूप नाजूक असतो पहिल्यांदा तरी आणि नंतर त्याची वाढ खूप पटपट होत जाते. तर मग आज आता आपण घास कट करणार आणि आपल्या गायींना टाकणार. सध्या तरी आपल्याकडे गायी आहेत आणि नेक्स्ट प्लॅनिंग आपलं असं आहे की आपण गायी थोडं कमी करणार आहेत आणि कालवडी आणणार आहेत किंवा मेंढरं वाढवणार आहेत. सो त्यासाठी खरं तर या घासाचं आपण प्लॅनिंग केलेलं आहे. पण आत्ता सध्या तरी आपल्याकडे 2 गावरान गाई, एक म्हैस आहे आणि बाकी कृष्णा हरी तुम्हाला माहितीच आहे. त्याही व्यतिरिक्त आपल्याकडे अजून एक घोडा आहे, म्हणून मग मी कृष्णा आणि हरीचं नाव असं ठेवलंय. म्हणजे एक झाला राम, कृष्णा आणि हरी, राम कृष्ण हरी या पद्धतीने मी ते नाव ठेवलेलं. आणि बाकी दूध उत्पन्नासाठी आपल्याकडे 9 जर्शी गाई आहेत आणि बाकी त्याचे 3 छोटे कालवडी आहेत. तर मग ओव्हरऑल आज आपण त्या सगळ्यांना घास टाकणार. तर मग चला घास कटिंग करूयात.
घास लागवड कशी करायची याचा व्हिडिओही माझ्या चॅनलवरती मी पोस्ट केलेला आहे, तो सुद्धा जाऊन तुम्ही नक्की बघा. घास लावल्यामुळे शेत इतकं हिरवंगार दिसतंय ना की वाव. यात जर फोटोशूट केला ना तर असला भारी होईल ना.
मी घासाचा व्हिडिओ काढत होते तर जेरीलाच मध्ये मध्ये यायचे. चला आता घास कटिंग चालू करूयात आपण. ताई, कोण जास्त कट करते बघायचं का? नाही नाही, मला नाही कापणार, नका काळजी करू. हो, सगळ्या माझ्या ऑडियन्सला असं वाटेल किती काळजी करतात हिची. हो नाही, हे खूप कॉमन गोष्ट आहे, म्हणजे घास कापताना लागणं, पण लक्ष देऊन कापल्यावरती काय देवा नाही कापणार.
गुळाचा गुळाचा गुळाचा.
आजी, घास आलाय का चांगला? तुम्ही टाकलेला ना? बघा घासाचं काम किती निवांत आहे, मस्त बसायचं <laughs> आणि कटिंग करायचं.
आपण ते कुट्टी करत होतो, किती डेंजर, किती वेळ आणि किती मेहनतीचं काम होतं ते.
ते सारखं नुसतं धावपळीचं होतं.
हो. आता आपला एक वाफा झालेला आहे कापून आणि हा सेकंड वन आता पूर्ण कट करायचा. पाणी प्यायला या, एकदम ताजं. बघा, जेरी मला अजिबात सोडत नाही, कुठेही जाऊ दे. घासावरती बसलीये. ये इकडे, इकडे ये जेरी, ये इकडे.
खरंच सोडत नाही जेरी.
आजींना जेरी अजिबात नाही आवडत.
अरे. आणि जेरी आमच्या संग खरंच येत नाही. गुडाबाई आल्या तर सोडते का?
अगं चिनू. सरक सरक आता, सरक जेरी. ती मला म्हणते तू नको घास कापू. तिने किती विस्कटवलाय.
अरे कापा येत नाही तिला आणि. कापू नको म्हणते परत बघा की हातात जवळ येऊन बसती, कापू नको म्हणून.
अगं.
जेरीने तर मला काही घास कट करून दिला नाही, त्यामुळे मग मी म्हटलं की चला आपण आता सगळा कापलेला घास गोळा करूयात. आणि आपल्याकडे घास कटिंगसाठी फुल टीम आहे. या लेडीज रोज घास कापतात, 2 वाफे तरी. घास कट करायला मला खूप आवडतं आणि किती ग्रीनरी आहे, सगळं काही हिरवंगार मस्त एकदम. जनावरांना सुद्धा आपण असं अल्टरनेटिव्हली वेगळं वेगळं खायला दिलं पाहिजे.
आता याचा भारा बांधायचा. गठुड का <laughs> गाठोड? हा हा हा. केवढं जड लागणार आहे बरं काय, कमी कमीच नेलेलं बरं.
थोडंच राहिलं ना आता. आजच गाई धुतल्यात आणि एकदम चकाचक दिसत आहेत. आणि गोठा आहे हा, त्यामुळे तुम्ही कितीही स्वच्छ करा, खाली असं सारखं शेण पडत राहणं कॉमन गोष्ट आहे. गाईंना खाण्यासाठी आधीपासून कायम अशी कुट्टी पण आहे, पण आता ॲड ऑन म्हणजे आपण घास पण केलेला आहे आणि दूध वाढीसाठी हे सगळं काही फार चांगलं आहे. आणि उन्हाळ्याच्या सीझनला तशी मका कमी प्रमाणात असते, त्यामुळे कुट्टीसुद्धा थोडी कमी प्रमाणात असते. त्यामुळे वाढ म्हणा किंवा घास म्हणा, परत आपलं गोळी आहे, भुसा, बाकी हे सगळं जे काही आहे ते असं मिक्स अल्टरनेटिव्हली तुम्ही दिलं पाहिजे गाईंना आणि तेच आपणही करतोय. पूर्ण एक टब भरून आता गाईंना टाकायचं. आता आपण गाईला टाकूयात हे. तर आम्ही अजून एक काळजी काय घेतली आहे, ही अशी कुट्टी एवढं आपण स्टोअर करतो ना मोठ्या प्रमाणामध्ये, अजून तिकडे बरेचसे आपण सेट करून ठेवलेत बोथ, कारण की साठा करून ठेवणं एका प्रकारे खाद्याचा सगळ्या या. आणि हे असं तुम्ही कागद टाकला पाहिजे प्लास्टिकचा, कारण की जर याच्यामध्ये हवा गेली तर बुरशी लागू शकते, म्हणून मग ही काळजी बेसिक घेतली तरी जाते. <laughs> I am on duty now. <laughs> गाईंना खायला टाकताना थोडीशी भीती वाटते. हो हो हो, तुलाच देतीये. मला खूप आवडतं ॲनिमल्सला फीड करायला. आज गायी धुतलेल्या आहेत, त्याच्यामुळे किती छान दिसत आहेत, एकदम चकाचक झाल्यात. आता त्यांची कुट्टी खाऊन होतीये, तोपर्यंत आपण परत बघूयात घास किती कट करून झालाय. आता आपण कुट्टी टाकली आहे खायला, तोपर्यंत सगळेजण घास कट करतायत आणि घास कट करून झाला की लगेच आपण घास सुद्धा टाकायचा.
हा, जमलं. येस, तुम्ही ते दोन घेऊन या. हो हो, जमलं. पॉवर लिफ्टिंगचं ऍप्लिकेशन आमच्या फार्मवरती माझं खरं चाललंय. माझी मान पुढे मागे होतीये ट्विस्ट. गाई म्हैस कसे करायला लागलेत हे बघितल्यावरती. हा, फायनली लँडिंग. आता पहिला भारा हा आपण गावरान गायींसाठी आणलाय घरी इकडे आणि गोठ्यात तिकडे आता बाकीचं टाकूयात. हे झालं की गाई चकरा मारायला लागल्यात हे बघून. हे घोरा आहे आणि याचं नाव आहे राम. म्हणजे आपल्याकडे राम, कृष्ण, हरी असे तीन घोरे झालेत आता. ते दोन छोटे आहेत, अजून दूधच पित आहेत, त्यामुळे त्यांना आता सध्या तरी घास नाही टाकत आहेत. प्रत्येकाच्या दारामध्ये एक तरी गावरान गाई असलीच पाहिजे आणि खूप शुभ असते. आता आपल्याकडे जरी उत्पन्नासाठी आपण जर्शी गाई थोड्या केल्या असल्या, आता सध्या आपण त्या कमी करतोय, पण खूप आधीपासून, म्हणजे मला वाटतं माझ्या जन्माआधीपासून पण कायम पिढ्यानुपिढ्या आमच्याकडे नेहमी गावरान गाई आहेच आहे. So I am very blessed असं म्हणावं लागेल.
मेंढरा किती आवडीने खातायत घास, कोंबड्या पण.
सगळ्या गायींना, मेंढ्यांना, कोंबडींना घास टाकून झालाय आणि असं पटकन त्यांनी घास खाल्लाय, कारण की हिरवागार होता खूपच. आणि मला तर वाटतं की जसा माझा फेवरेट मेन्यू समोर आल्यावरती मला असं वाटतं ना वाव की पटकन खावं, तसं या गायींना झालं असेल. त्यांचा फेवरेट मेन्यू म्हणावा लागेल घास म्हणजे, त्यामुळे त्यांनी पटकन संपवला. तर आजचा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतीये. फार आपला पटकन क्विकली एक असा शॉर्ट पटकन व्हिडिओ करायचा माझ्या डोक्यात आलं म्हणून मग मी हा व्हिडिओ बनवला. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच काहीतरी नवीन गोष्टी घेऊन. धन्यवाद.